तारकपूरमध्ये माता की चौकी आमदारांच्या उपस्थितीने उत्सवाची रंगत दुप्पट. अहिल्यानगर तारकपूरमधील वैष्णवी मित्रमंडळ नवरात्र उत्सव यंदा खऱ्या अर्थाने भव्यदिव्य ठरला. सलग 13 वर्षापासून सुरू असलेला हा उत्सव केवळ धार्मिकच नाही तर लोकाभिमुख कार्यक्रम व सामाजिक संदेशासाठीही ओळखला जातो. यंदा उत्सवाचे खास आकर्षण ठरलेले आयोजन म्हणजे माता की चौकी होय. या माता की चौकीस आमदार संग्राम जगताप यांनी स्वतः प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहून उत्सवाची शोभा वाढवली. माता भजनाच्या लयीत रंगलेल्या वातावरणात आमदारांनी ठेका धरून उपस्थित भाविकांचा उत्साह दुप्पट केला. प्रेक्षकांनी टाळ्याच्या गजरात संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. माता की चौकीमध्ये विविध वेशभूषा आणि देखाव्यांद्वारे समाजाला प्रबोधनपर संदेश देण्यात आले. भक्ती, श्रद्धा आणि सामाजिक जाणीव याचा संगम घडविणारा हा कार्यक्रम भाविकांना मंत्रमुग्ध करून गेला. संपूर्ण परिसर माता भजनांच्या गर्जनेने गुंजत होता. या भव्य उत्सवाचे आयोजन जितू गंभीर आणि सोनी गंभीर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वेगळ्या सामाजिक संदेशावर आधारित उपक्रम ठेवण्यात आले. सलग 9 दिवस भक्तिभावाने पूजा अर्चा करून अखेरच्या सोहळ्यात भाविकांनी एकत्रितपणे भक्तिभावाने माता दर्शनाचा आनंद घेतला. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, नगर.
ahmednagar शहरामध्ये आपण पाहतो की जसं घटस्थापना झाली त्यावेळेसपासून आपल्याला मोठ्या उत्साहामध्ये नवरात्र उत्सव हा आपल्याला पाहायला मिळाला. पण पावसामुळे अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाल्यामुळे आपल्याला नवरात्र उत्सवामध्ये खंड देखील आलेला पाहायला मिळाला. पण तरी देखील आपल्या सर्वच अहिल्यानगरमधील देवी भक्तांचा एक उत्साह टिकून आहे. आणि तारकपूरमध्ये देखील वेगवेगळ्या ठिकाणी परवा दिवशी रात्री पाऊस होता तरी पावसामध्ये माता की चौकी हा कार्यक्रम झाला. तारकपूर शहर असेल, तारकपूरचा परिसर असेल किंवा शहरामध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये माता की चौकी हा कार्यक्रम अनेक ठिकाणी पाहायला मिळतो. पण विशेषतः तारकपूरमध्ये वेगळेपण आहे. जितू आज देखील जितूभाई गंभीर यांच्या पुढाकारातनं तारकपूरमध्ये मोठा माता की चौकीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे आणि मोठ्या संख्येमध्ये त्या ठिकाणी येणारा भाविक वर्ग रात्रभर चालणारा कार्यक्रम आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात तिथे भाविक येतात आणि निश्चित रूपाने याच्यातनं एक अध्यात्म आणि धर्माचा एक चांगल्या प्रकारे पुढे काम घेऊन जाण्याकरता याचा उपयोग होत असतो. एक चांगल्या देवी मातेचा जागरचा कार्यक्रम या निमित्तानं आपल्या सर्वांना पाहायला मिळतो आणि त्याचा मनस्वी आनंद अहिल्यानगरवासी घेत असताना आपल्याला पाहायला मिळतो. तर मनापासून मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. जितूभाईंनी कार्यक्रम चांगला आयोजित केला त्यामुळे त्यांच्याही मनापासून अभिनंदन, आभार व्यक्त करतो.